प्राध्यापक Doctor Mahendra Patil S P D M महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण मूलभूत कर्तव्य हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो मुद्दा चर्चेला घेतलेला आहे. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तर मूलभूत कर्तव्य भारताच्या राज्यघटनेमध्ये ज्या विविध संकल्पना आहेत त्या संकल्पनांमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये राज्यसेवा असेल, लोकसेवा असेल, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल किंवा नेटसेट असेल किंवा विद्यापीठांच्या परीक्षा असेल, या परीक्षांमध्ये मूलभूत कर्तव्यावर अनेक प्रश्न जे आहेत ते प्रश्न विचारले जातात. आज आपण मूलभूत कर्तव्य हा जो विषय आहे या विषयाविषयी सविस्तर चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. भारतीय राज्यघटनेचं जे तिसरं प्रकरण आहे या तिसऱ्या प्रकरणामध्ये मूलभूत हक्कांचा समावेश आहे. तसं पाहायला गेलं तर हक्क आणि कर्तव्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हक्क वेगळे, कर्तव्य वेगळे असं नाही. हक्क आणि कर्तव्य एकाच नाण्याच्या दोन बाजू ज्या आहेत त्या दोन बाजू आहेत. कारण नागरिकांमध्ये जर कर्तव्याची भावना नसेल तर हक्कांचा योग्य पद्धतीने उपभोग जो आहे तो उपभोग घेता येणार नाही. म्हणजे हक्कांचा योग्य पद्धतीने उपभोग घेण्यासाठी नागरिकांमध्ये कर्तव्य भावना जी आहे ती कर्तव्य भावना विकसित करणे गरजेचं आहे. आणि कर्तव्याविना अधिकार म्हणजे अराजकता होईल. नुसते लोकांना हक्क दिले आणि त्यांनी जर कर्तव्य पाळले नाही तर समाजामध्ये हक्कांमुळे अराजकता निर्माण होईल. कारण लोक हक्कांचा उदो उदो करतील, कर्तव्याला विसरतील. कारण एकाचा जो हक्क आहे तो दुसऱ्याचं कर्तव्य असतं. म्हणून अधिकार विना कर्तव्य म्हणजे गुलामगिरी आहे. जसं कर्तव्याविना अधिकार म्हणजे अराजकता निर्माण होईल, तसं अधिकार विना कर्तव्य म्हणजे गुलामगिरी ठरेल. म्हणून भारताच्या राज्यघटनेमध्ये हक्क आणि कर्तव्य या दोघींचा समावेश आवश्यक होता.
दोन्हींचा समावेशक करणे आवश्यक होते. पण मूळ जी राज्यघटना होती त्या राज्यघटनेमध्ये कर्तव्यांचा समावेश नव्हता. वास्तविक घटनेमध्ये हक्क आणि कर्तव्यांचा सोबत समावेश केला गेला पाहिजे होता, परंतु सुरुवातीला घटनाकारांनी कर्तव्यांचा समावेश केला नाही, कारण त्यांना असं वाटलं की लोकांना हक्क दिले की आपोआप कर्तव्य लोक पालन करतील. म्हणजे हक्कांसोबत कर्तव्य ही घटनाकारांनी गृहीत धरली होती, परंतु स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये लोक कर्तव्य विसरले. फक्त हक्कांचा उदो उदो जो आहे तो उदो उदो लोकांनी केला. वास्तविक रशिया किंवा इतर साम्यवादी देश आहेत किंवा समाजवादी देश आहेत, त्या देशांच्या राज्यघटनेमध्ये कर्तव्यांचा समावेश होता, भारताच्या राज्यघटनेमध्ये समावेश नव्हता. म्हणून हाच आदर्श लक्षात घेऊन भारत सरकारने सरदार सुवर्ण सिंग समिती जी आहे, जी एकोणावीसशे शहात्तर मध्ये नेमली होती, या सरदार सुवर्ण सिंग समितीच्या शिफारशीच्या आधारावर एकोणावीसशे शहात्तर मध्ये बेचाळीसवी घटना दुरुस्ती केली आणि आपल्या देशाच्या घटनेमध्ये चार अ नावाचा एक नवा विभाग जो आहे तो नवा विभाग निर्माण केला आणि एक्कावन्न अ नावाचं जे कलम आहे या एक्कावन्न अ नावाच्या कलमामध्ये दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश केला. दोन हजार दोन मध्ये परत एक कर्तव्य वाढवण्यात आलं, कारण दोन हजार दोन मध्ये जी शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली, या शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने अकरावं जे मूलभूत कर्तव्य आहे त्या मूलभूत कर्तव्यांचा घटनेमध्ये समावेश केला. म्हणजे सध्या भारताच्या राज्यघटनेमध्ये अकरा कर्तव्य आहेत. कर्तव्य म्हणजे काय, तर त्याची व्याख्या दिलेली आहे. सामाजिक स्वास्थ्याच्या संरक्षणासाठी व्यक्तींकडून अपेक्षित केला जाणाऱ्या कृतीला कर्तव्य असं म्हणतात. म्हणजे समाजाचं स्वास्थ्य राहावं या दृष्टिकोनातून देशातल्या नागरिकांनी ज्या कृती केल्या पाहिजेत त्या कृतींना कर्तव्य असं म्हटलं जातं. भारताच्या राज्यघटनेमध्ये जी अकरा कर्तव्य समाविष्ट आहेत याच्यामध्ये सामाजिक, आर्थिक, नैतिक, सार्वजनिक, कायदेशीर किंवा राजकीय इत्यादी स्वरूपांच्या कर्तव्यांचा जो आहे तो समावेश केलेला आहे. हा समावेश करण्याचं कारण काय आहे? कारण कर्तव्याच्या समावेशनातून नागरिकांमध्ये उत्तरदायित्व आणि सहकार्य या ज्या दोन भावना आहेत या भावना निर्माण करण्याचा प्रयत्न शासनाकडून केला गेलेला दिसतो. किंवा भारतीय जनतेमध्ये एकता, उत्तरदायित्व, जबाबदारीची भावना, राष्ट्रीय एकात्मता इत्यादी निर्माण व्हावी या उद्देशाने घटनेत कर्तव्यांचा समावेश जो आहे तो कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आता घटनेमध्ये जे कर्तव्य समाविष्ट आहेत त्याची यादी. आता सर्वात पहिलं कर्तव्य काय? राष्ट्रध्वज, राज्यघटना, राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत यांचा सन्मान करणे.
कारण या तिन्ही गोष्टी भारताच्या नागरिकांसाठी प्रेरक आहेत. कारण आपली राज्यघटना जिच्यानुसार कारभार चालतो, राष्ट्रध्वज जे राष्ट्राचं प्रतीक आहे, राष्ट्रगीत की जे राष्ट्राचं प्रतीक आहे, यांचा सन्मान करणं, कारण यांचा सन्मान केला तरच राष्ट्राप्रती सन्मान होईल. दुसरं कर्तव्य आहे की स्वातंत्र्य लढ्याला प्रेरक ठरलेल्या उच्च आदर्शांची जोपासना करून त्यांचं अनुकरण करणं. कारण भारताचा स्वातंत्र्य लढा हा जगामध्ये अद्भुत स्वातंत्र्य लढा मानला जातो. कारण जगामध्ये असं मानलं जात होतं रणाविना कोणाला स्वातंत्र्य मिळालं आहे, पण भारताच्या स्वातंत्र्यवीरांनी, क्रांतिकारकांनी किंवा राजकीय नेत्यांनी अहिंसेच्या मार्गाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. म्हणून स्वातंत्र्य लढ्यामध्ये जी तत्व, उदात्त तत्व, त्यांची जोपासना करणं, त्यांचं अनुकरण करणं, भारताचं सार्वभौमत्व, एकात्मता वृद्धिंगत करणं, त्याच्या संरक्षण करणं किंवा त्याच्या संरक्षणासाठी तयार राहणं. कारण देशाचं सार्वभौमत्व टिकेल, एकात्मता टिकेल तर देश टिकेल, म्हणून त्याचं सार्वभौमत्व, एकात्मता वृद्धिंगत करणं, राष्ट्राचं संरक्षण करणं, गरजेनुरूप राष्ट्रीय सेवा जी आहे ती राष्ट्रीय सेवा करायला तयार राहणं, भारतामध्ये वर्गरहित, भेदाभेदरहित बंधुत्वाची भावना तयार करणं. कारण भारतामध्ये वेगवेगळ्या प्रथा, परंपरा, वर्ग, जात, पंथ आहेत, यांच्यामधला भेदाभेद नष्ट करून बंधुत्वाची भावना तयार करणं, स्त्रियांच्या प्रतिष्ठेला बाधा आणणाऱ्या ज्या अनिष्ट प्रथा असतील, सती प्रथा असेल, बालविवाह असेल, जरट विवाह असेल, तर या नष्ट करणं. आपल्या देशातलं पुढचं आहे, आपल्या देशातली जी एकात्म संस्कृती आहे त्या एकात्म संस्कृती किंवा गौरवशाली परंपरा आहे तिचं रक्षण करणं. तसंच जंगले, सरोवरे, नद्या, पशुपक्षी ही जी नैसर्गिक संपत्ती आहे हिचं रक्षण करणं, सजीव प्राण्या सजीव प्राण्यांबद्दल भूतदया दाखवणं. कारण भारताची संस्कृती प्राण्यांना देखील महत्त्व देते, प्राण्यांची देखील पूजा करते, प्राण्यांना देखील मानवा इतकी मान देते. म्हणून भारतामध्ये जंगल असतील, सरोवरे असतील, नद्या असतील, पशुपक्षी असतील, सजीव प्राणी असतील यांचं रक्षण करणं, त्यांच्याबद्दल भूतदया दाखवणं. तसंच भारताच्या विकासासाठी शास्त्रीय प्रवृत्ती, मानवतावाद, शोधक बुद्धी आणि सुधारक वृत्तीचा विकास करणं, तसंच सार्वजनिक संपत्तीचं रक्षण करणं, हिंसाचारापासून दूर राहणं, देशाच्या संपत्तीचा कोणत्याही प्रकारचा नायनाट होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करणं, तसंच राष्ट्र सतत प्रगतिशील राहील यासाठी वैयक्तिक आणि सामुदायिक क्षेत्रामध्ये कठोर प्रयत्न करणं. आणि शेवटचं, कर्तव्य आहे सोळा ते चौदा वयोगटातील मुला मुलींना त्यांच्या पालकांनी शिक्षणाची संधी जी आहे ती उपलब्ध करून द्यावी, कारण भारतामध्ये अनेक मुलं शिक्षणापासून वंचित आहेत. म्हणून हे कर्तव्य आड करण्यात आलं की जेणेकरून ह्या ज्या वयोगटातले मुलं मुली असतील यांना शिक्षणाची संधी जी आहे ती शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. तर या पद्धतीने अकरा कर्तव्य जे आहेत ते अकरा कर्तव्यांची यादी दिलेली आहे. आता हे अकरा कर्तव्य जे दिलेले आहेत या कर्तव्यांचा समावेश नंतर झालेला आहे. मी तुम्हाला सुरुवातीला कल्पना दिली की मूळ राज्यघटनेमध्ये कर्तव्यांचा समावेश नव्हता, म्हणून कर्तव्याच्या समावेशनावरून काही टीका केल्या जातात. त्याचं मूल्यमापन करताना काही अभ्यासकांनी प्रश्न उपस्थित केलाय. सर्वात पहिला प्रश्न उपस्थित केलाय की काही लोकांचं म्हणणं असं आहे की ही कर्तव्यांची यादी अपुरी आहे, म्हणजे सर्वसमावेशक कर्तव्य नाहीत, म्हणजे ज्या प्रमाणात सर्व कर्तव्यांचा समावेश असला पाहिजे तसा समावेश नाही, म्हणजे ही यादी जी आहे ती अपुरी आहे. कारण मूळ राज्यघटनेत कर्तव्याचा समावेश नव्हता, तो नंतरच्या काळात दुरुस्ती करून करण्यात आला, पण त्याच्यामध्ये मतदान आहे, साक्षरता आहे इत्यादी सारख्या महत्त्वपूर्ण कर्तव्यांचा समावेश नाही. तसंच कर्तव्यांची अंमलबजावणी कशी करावी याबद्दल शासनाने कोणत्याही स्पष्ट सूचना दिलेल्या नाहीत. म्हणून पहिली टीका अशी केली जाते की कर्तव्यांची यादी अपुरी आहे, सर्वसमावेशक नाही. दुसरी टीका अशी केली जाते की मूलभूत कर्तव्याच्या समावेशनामुळे मूलभूत हक्कांचा संकोच केला जाऊ शकतो. कारण काही लोकांना असं वाटतं की मूलभूत हक्कांवर प्रतिबंध लादण्यासाठी सरकार कर्तव्यांचा वापर करू शकतं, कारण मूलभूत हक्क सरकारला नको आहे, कारण मूलभूत हक्कांमुळे सरकारच्या अधिकारावर मर्यादा येतात, म्हणून जनतेच्या अधिकारावर मर्यादा लादण्यासाठी, त्यांचं स्वातंत्र्य कमी करण्यासाठी सरकारने कर्तव्यांचा वापर केला, म्हणून मूलभूत हक्कांचा संकोच करणारी बाब आहे असं काही लोकांना वाटतं. पुढची टीका अशी केली जाते की मूलभूत कर्तव्यांमध्ये जी वाक्यरचना आहे ती संदिग्ध आहे किंवा मोगम आहे, कारण मूलभूत कर्तव्यामधल्या समाविष्ट केलेल्या अनेक गोष्टी एक तर मोगम आहेत, संदिग्ध आहेत. उदाहरणार्थ मानवतावाद, शोधक बुद्धी, हे जे शब्द आहेत यांना निश्चित अर्थ नाही. मानवतावाद म्हणजे काय, समाजहित म्हणजे काय, राष्ट्रहित म्हणजे काय, शोधक बुद्धी काय, तर हे जे शब्द आहेत यांना निश्चित अर्थ नाही, म्हणून या शब्दांचा अर्थ सरकार सोयीनुसार लावू शकतो आणि कर्तव्य पालनाची सक्तीच्या माध्यमातून सरकार जे आहे ते सरकार हुकुमशाही निर्माण करू शकते असं लोकांना वाटतं. म्हणून कर्तव्यांवर ही देखील टीका केली जाते की कर्तव्यामध्ये वापरले जाणारे शब्द अत्यंत संदिग्ध आहे. पुढची टीका केली जाते की कायदेशीर स्वरूप नाही, कारण नागरिकांच्या वर्तणुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कायदा करण्याचा अधिकार सरकारला आहे.
मग कायदा करण्याचा अधिकार सरकारला असताना त्यांनी कर्तव्याचा घटनेत समाविष्ट करून काय साध्य करण्याचा प्रयत्न केला, असा प्रश्न अनेक अभ्यासकांनी उपस्थित केला. कारण जर सरकार व्यक्तीचे वर्तन नियंत्रण करण्यासाठी कायदे करू शकते तर विनाकारण कर्तव्य आड करण्याचा हेतू काय आहे? तर त्याचा हेतू सरकारचा चांगला दिसत नाही असं काही लोकांना वाटतं. तसंच काही लोकांचं म्हणणं असं आहे की कर्तव्यांना कायदेशीर संरक्षण नाही आणि कर्तव्यांना कायदेशीर संरक्षण नसल्यामुळे त्याच्या पालनाबद्दल एक प्रकारची अनिश्चितता जी आहे ती अनिश्चितता निर्माण झालेली दिसते. पुढची टीका अशी केली जाते की कर्तव्यांचा समावेश अयोग्य काळात केला गेला, कारण कर्तव्यांचा समावेश आणीबाणीच्या काळात केला गेला आणि हा काळ भारतासाठी योग्य नव्हता. कारण आणीबाणीच्या काळामध्ये कर्तव्यांच्या माध्यमातून राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये जाणाऱ्या लोकांना दाबण्यासाठी त्याचा वापर केला जाईल अशी अनेकांनी भीती व्यक्त केली. कारण या काळामध्ये कर्तव्य समाविष्ट केल्या गेल्यामुळे राज्यकर्त्या वर्गाने शुद्ध मनाने किंवा शुद्ध हेतूने कर्तव्य समाविष्ट केलेले नाहीत, त्यामागे काहीतरी छुपा अजेंडा किंवा काहीतरी छुप्या गोष्टी असाव्यात म्हणून समाविष्ट केला गेला. दुसरा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला आहे की आणीबाणीच्या काळात हक्क स्थगित होतात, त्याप्रमाणे कर्तव्य स्थगित होतात का? याचं उत्तर घटनेने दिलं नाही, शासनाने पण दिलं नाही. म्हणजे मूलभूत हक्क दाबण्यासाठी कर्तव्यांचा समावेश झालेला आहे किंवा आणीबाणीच्या काळामध्ये आपली मनमानी करण्यासाठी या कर्तव्यांचा समावेश हा केला गेला आहे. म्हणून काही लोकांना असं वाटतं की कर्तव्यांचा समावेश करण्यासाठी निवडलेली वेळ किंवा काळ चुकीचा होता. आणि शेवटची अशी टीका केली जाते की राज्याच्या कर्तव्यांचा समावेश नाही, कारण घटनेत फक्त व्यक्तींच्या कर्तव्याचा उल्लेख आहे, राज्याच्या कर्तव्याचा समावेश नाही. वास्तविक कर्तव्य पालनासाठी पोषक वातावरण निर्माण करण्याची अंतिम जबाबदारी राज्याची आहे, राज्याची जबाबदारी आहे. म्हणून व्यक्तीच्या कर्तव्यासोबत राज्याची देखील कर्तव्य घटनेमध्ये असली पाहिजे होती, पण दुर्दैवाने आपल्या देशाच्या घटनेमध्ये फक्त व्यक्तीची कर्तव्य आहेत, राज्याची कर्तव्य दिलेली नाहीत. याचा अर्थ शासन फक्त नागरिकांकडून कर्तव्याची अपेक्षा करतो, राज्याच्या कर्तव्यांकडे दुर्लक्ष करतो. तर अशा पद्धतीने मूलभूत कर्तव्याबाबत अनेक टीका, ऑब्जेक्शन किंवा आक्षेप जे आहेत ते अभ्यासकांकडून घेतले जातात. कारण मूलभूत कर्तव्याच्या समावेशनाबाबत अभ्यासकांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे आक्षेप नोंदवले आहेत. पण मूलभूत कर्तव्याच्या समावेशनाबाबत अभ्यासकांनी अनेक शंका व्यक्त केलेल्या असल्या तरी हक्कांच्या उपभोगासाठी कर्तव्य आवश्यक असतात हे कोणी नाकारू शकत नाही.
कारण हक्क आणि कर्तव्य या शेवटी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि हक्कांचा योग्य पद्धतीने उपभोग घेण्यासाठी कर्तव्य आवश्यक असतात. म्हणून कर्तव्यांचा समावेश करून एका अर्थाने हक्कांना संरक्षण देण्याची एक उपाययोजना शासनाने किंवा राज्यकर्त्यांनी आखलेली आहे. कारण जर कर्तव्यांचा समावेश केला गेला नसता तर हक्कांना योग्य पद्धतीने संरक्षण मिळालेलं नसतं, कारण हक्कांच्या उपभोगासाठी कर्तव्य आवश्यक असतात. म्हणून रशिया असेल, चीन असेल, पोलंड असेल किंवा अनेक समाजवादी देशांच्या राज्यघटनेमध्ये कर्तव्यांचा समावेश आहे आणि आपणही तो केलेला आहे. कारण कर्तव्याच्या जोरावर देशामध्ये शिस्त निर्माण करतायत. भारतासारख्या नव्याने स्वतंत्र झालेल्या देशामध्ये शिस्त निर्माण करण्यासाठी कर्तव्य महत्वाचे आहे, कारण देशाचा जलद गतीने विकास घडवून आणायचा असेल तर शिस्त आवश्यक आहे. तसंच कर्तव्याच्या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय सहकार्य, बंधुभाव, शिस्त निर्माण करता येतं. म्हणून हे कर्तव्याचं महत्व उशिरा का असेना भारताच्या राज्यकर्त्यांच्या लक्षात आलं. उशिरा का असेना म्हणून मूलभूत कर्तव्यांचा समावेश करून घटनेतील एक उणीव जी आहे ती उणीव शासनाने दूर केली आहे. मात्र जी वेळ निवडली होती ती चुकीची होती. मूलभूत कर्तव्यावर टीका करण्याचं मुख्य कारण आहे की यांचा समावेश आणीबाणीच्या काळामध्ये केला गेला. म्हणून शासनाने कर्तव्यांचा समावेश करून वाईट केलेलं नाही, योग्य केलेलं आहे, पण त्याच्यासाठी निवडलेली वेळ अयोग्य होती. म्हणून वेळ अयोग्य आहे म्हणून कर्तव्य ही कुचकामी आहेत, काही कामाची नाहीत असं नाही. कारण देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता किंवा शिस्त निर्माण करण्यासाठी कर्तव्य जी आहेत ती कर्तव्य आवश्यक असतात. तर या पद्धतीने मूलभूत कर्तव्य म्हणजे काय, घटनेत कोणते कर्तव्य समाविष्ट आहेत आणि यांची आवश्यकता काय, याची चर्चा जी आहे ती याची चर्चा आपण.